Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं Swami Sewa Ani Mi ह्या चॅनलवर. स्वामी भक्त हो, सकाळी डोळे उघडताच स्वतःशी म्हणा, आज मी सुखाची, यशाची, योग्य कर्माची, प्रेमाची आणि शुभेच्छांची, शांतीची निवड करत आहे. आजचा माझा दिवस माझ्यासाठी आनंददायी असणार आहे. आजवर तुम्हाला जे प्राप्त झालंय त्याच्याबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा. तुम्ही सुखी होण्याची इच्छा हृदयापासून करा. तीव्र उत्कट इच्छेशिवाय काहीही पदरी पडत नाही. इच्छा म्हणजे कल्पनांचे व श्रद्धांचे पंख असलेले अनिवार्य ओढ. तुमच्या इच्छापूर्तीची कल्पना करा. इच्छा पूर्ण झाली आहे असं अनुभवा. भीती, राग, द्वेष आणि अपयशाच्या विचारात जर तुम्ही गुंतून राहिलात तर तुम्ही दुःखी व्हाल. लक्षात असू द्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुमचं जीवन तसंच असेल जसे तुमचे विचार असतील. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करणार आहेत हे तुम्ही लक्षात असू द्या. तुम्ही सुख, आनंद मुळीच विकत घेऊ शकत नाही. काही कोट्याधीश लोक सुखी आहेत तर काही दुःखी. ज्यांच्याजवळ पुरेसा पैसा नाही असे बरेचसे लोक आहेत जे सुखी आहेत, तर काही दुःखी सुद्धा. पैसा ही काही सुखाची मास्टर की नाही. काही लोक आनंदी आहेत तर काही दुःखी आहेत. तुमच्या विचारात आणि भावनेत ते सुख आहे. स्वामी भक्तांनो, मनाच्या शांत जमिनीत फुलणारं पीक म्हणजे सुख. तुमच्या विचाररूपी नांगराला शांतीच्या, सुरक्षेच्या धक्क्याला बांधा. मग तुमचं मन केवळ सुखाचीच निर्मिती करेल. तुमच्या सुखात कोणताच अडथळा नसतो. बाह्य वस्तू हे सुखाचं कारण ठरू शकत नाही. ते परिणाम आहे, कारण नाही. तुमच्या अंतर्मनापासून सुखाचं सूचक चिन्ह मिळवा आणि सुख निवडा. सर्वात सुखी व्यक्ती ती आहे जी सर्वोत्तम व्यक्त करते. प्रत्येक व्यक्तीत ईश्वराचं साम्राज्य तुमच्या हृदयात आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा.
जेव्हा भल्या पहाटे जागे होता तेव्हा आणि जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा या दोन्ही अवधीत कोणत्याही बाह्य गोष्टींच्या प्रभावाखाली येऊ नका. सर्व तुमचं शरीर, तुमचं मन ईश्वरचरणी समर्पित करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्त हो, मृत्यूसमयी आपली जशी इच्छा असते तसा देह आपल्याला पुढील जन्मी प्राप्त होतो. पुढील जन्म मनुष्याचाच असू शकेल याची काहीच शाश्वती नसते. एकूण 84 लक्ष योनी आपण मृत्युमुखी असणाऱ्या आपल्या मनोवस्थेनुसार आपल्याला पुढील जन्म प्राप्त होतो. आपण जीवनभर जसे कार्य करतो त्यानुसार मृत्यूसमयी आपली विचारसरणी विकसित होत असते. आपली भावना जोपर्यंत भौतिक वातावरणाने प्रभावित होत असते तोपर्यंत आपण सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी युक्त असणाऱ्या भौतिक प्रकृतीच्या नियंत्रणाखालीच कार्य करत असतो. हे तीन गुण पिवळा, लाल आणि निळा या तीन रंगाप्रमाणे असते. आपण हे तीन रंग एकमेकांमध्ये मिसळून लक्षावधी प्रकारचे रंग निर्माण करू शकतो. त्याचप्रमाणे प्रकृतीचे तीन गुण परस्पराच्या मिश्रणाद्वारे अनेक प्रकारच्या जीवन योनी निर्माण करते. विभिन्न योनीमधली जन्ममृत्यूचे चक्र संपुष्टात आणावयाचे असेल आणि भौतिक प्रकृतीच्या आवरणापलीकडे जाऊन शुद्ध चेतनेच्या स्तरावर स्थित झाले पाहिजे. स्वामी भक्तांनो, आपण वर्तमानात जगले पाहिजे. वर्तमान जीवनामध्ये आपण सत्वगुणाचे अनुशीलन केलेले असले तर आपल्याला उच्चतर ग्रहांवर श्रेष्ठ प्रकारचा देह प्राप्त होतो आणि तेथे जीवनमान अतिशय उच्च श्रेणीचे असते. आपण रजोगुण विकसित केल्यास आपल्याला वर्तमान ग्रहावर वर्तमान स्थितीतच राहावे लागते. मात्र अज्ञानाने आपण पाप कर्मे करीत राहिलो आणि निसर्ग नियम भंग करीत राहिलो तर आपले पशुजीवनामध्ये अथवा वृक्षयोनीमध्ये अधपतन होते. त्यानंतर आपल्याला हळूहळू उत्क्रांती करीत पुन्हा मानवी शरीर प्राप्त होते. यासाठी लक्षावधी वर्षाचा कालावधी लागतो. यास्तव मनुष्याने श्रेष्ठ दायित्वानुसार जीवन व्यतीत केले पाहिजे. त्याने भगवंतांशी असणारा आपला संबंध जाणून घेऊन त्यानुसार कार्य करीत जीवन व्यतीत केले पाहिजे. स्वामी भक्तांनो, कितीही केले तरी आपण भूतकाळ बदलू शकत नाही. त्यामुळे वर्तमानात तुम्ही जगा. वर्तमानात जर तुम्ही जगत असाल तर तुम्हाला आनंदी राहता येईल. जन्माला आलेला प्रत्येक मनुष्य हा मरेपर्यंत जगतो आणि जगत असताना त्याची जीवन नौका सुखदुःखाच्या लहरीवर हेलावत असते. प्रत्येक जण हा सुख मिळविण्याचा आणि दुःख टाळण्याचा कसून प्रयत्न करीत असतो. पण सामान्य माणसाचा अनुभव, प्रयत्न करीत असता सुख जाते दूर, दुःख मात्र पदरात पडते. वास्तविक जर पाहिले तर सुखदुःखाला कारण आपले कर्म असते. सुख मिळाल्यास माणूस त्याचे श्रेय स्वतःकडे देतो आणि दुःख मिळाल्यास त्याची जबाबदारी तो कोणी दुसऱ्या कोणावर ढकलतो. पापाचे फळ दुःख व पुण्याचे फळ सुख असे सुखदुःखाचे सरळ गणित आहे. पण माणसाच्या मर्यादित आयुष्यामुळे त्याच्या केलेल्या अमर्याद कर्माच्या पापपुण्याचे हिशोब त्याला त्याच आयुष्यात चुकते करता येत नाही. म्हणून जसे आपण बी लावतो तसे झाड येत असते. आपण जे देतो तेच आपल्याला मिळत असते. कर्माचे फळ आपल्याला 50 वर्षानंतर का होईना प्राप्त होत असते. त्यासाठी आपल्या कर्मावर लक्ष द्या. आजचा संदेश आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामींचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळणार. तुमची सर्व इच्छा पूर्ण होणार. श्री स्वामी समर्थ.